आज महायुतीची पुण्यात बैठक चालू आहे आणि त्यामध्ये रासप पक्षाला डावलण्यात आलेलं आहे. पण रासप पक्षाचे काही पदाधिकारी आपल्याबरोबर आहेत. आता आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्याकडनं याबाबतची अधिकतर माहिती घेऊया. दादा, काय सांगाल, तुम्हाला निमंत्रण होतं का आणि तुम्ही का नाही गेले?
नाही, गेल्या महिन्यामध्ये जेव्हा आपले महायुतीचे समन्वयक आहेत संदीपजी खर्डेकर, भारतीय जनता पार्टीचे मुरलीधरनाना मोहोळ असतील, यांनी मला गेल्या महिन्यामध्ये बोलवलं होतं की राष्ट्रीय समाज पक्ष शहराध्यक्ष या नात्याने मला त्यांनी बोलवलं होतं. परंतु आज बघितलं मीटिंग सुरू आहे, सगळ्याचे शहराध्यक्ष वगैरे बोलवले आहेत, परंतु आम्हाला काही निमंत्रण नाही. आणि दुसरी गोष्ट, निमंत्रण आलं नसतो, कारण काय, आमची स्पष्ट भूमिका आहे, जोपर्यंत वरच्या वाटाघाटी होत नाही, जोपर्यंत राष्ट्रीय समाज पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाचं जोपर्यंत आम्हाला आदेश येत नाहीत, त्याच्यामध्ये महादेवजी जानकर साहेब असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते असतील किंवा महासचिव माऊलीनाथ सलगर असतील, जोपर्यंत यांचे आदेश येत नाहीत तोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही ह्या प्रोग्रामला राष्ट्रीय समाज पक्षाचे कोणताही पदाधिकारी जाणार नाहीये.
दादा, तुम्ही पुण्यातलं महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या जागा मागितल्या आणि सोबतच कुठल्या कुठल्या जागेवर आपला कल जास्त आहे?
सध्याला आमची एकला चलोरीची भूमिका आहे. महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभा हे एकला चलोरीच्या भूमिकेत आम्ही 48 लोकसभा आम्ही लढवतोय. आणि त्याच्यामध्ये आता सांगलीचा आमचा उमेदवार जाहीर केला, कैलास गाडवे असतील, नगरचे कोठारी असतील, हे आम्ही जाहीर केले आहेत. आणि त्याच प्रकारे पुणे लोकसभा असेल, बारामती असेल, तिथेही जाहीर होईल. एकला चलोरीची आमची भूमिका आहे, सर्व जागा आम्ही लढवतोय. आणि त्याबरोबर लोकसभा असतील, विधानसभा असतील, महानगरपालिका असतील, आम्ही एकला चलोरीची भूमिका आहे.
पण
एकच आहे, वापराने फेकून द्या ही नीती आम्ही हे करून घेणार. कारण पहिलं पक्ष छोटा होता, पहिलं झोपडी होती, आता आमचा बंगला झालेला आहे, स्वतःचा बंगला आहे आमचा. त्याच्यामुळे तुमचा जगामध्ये मोठा पक्ष जरी असेल असं आपण समजता, जगामध्ये मोठा जरी पक्ष असेल तरी पण आमचा छोटासा आता बंगला तयार झालेला आहे. परंतु त्या बंगल्यामध्ये कुणाला ठेवायचं कुणाला नाही. आणि त्या तुमचा गेल्या वर्षी मुख्यमंत्री झाला होता, तो आमच्या मतावर झाला होता. त्याच्यामुळे राष्ट्रीय समाज पक्षाची तेवढी आता पॉवर झाली. 17 राज्यात आमचा पक्ष आहे, गुजरातमध्ये 27 नगरसेवक आमचे आहेत आणि पंचायत समिती जिल्हा परिषद 92 आमचे सदस्य आहेत. त्याच्यामुळे कुणाला किंग नाही तर किंग मेकरची भूमिका, कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं एवढं मात्र आम्ही ठरवू शकतो ना. त्याच्यामुळे तुम्हाला जेव्हा राष्ट्रीय समाज पक्षाची गरज वाटेल तेव्हा जवळ घ्यायचं आणि जेव्हा गरज असेल तेव्हा फेकून द्यायची, ही ती नीती नाही चालणार. तुम्हाला वागणूक ही आम्हाला जर चांगली भेटली तर आम्ही त्याचा विचार करू. आणि प्रदेशाध्यक्षांनी ते आमचे सांगितलेले आहेत, एकला चलो रे ठरवा, आपण 48 48 लोकसभा आपण लढवणार म्हणजे लढवणार.
समाज पक्षाची जी भूमिका आहे ती एकला चलोरेची आपल्याला पाहायला मिळते आणि सोबतच त्यांनी 48 जागा लढू अशा प्रकारचे एक मोठं विधान देखील केलेलं आहे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपलाआवाज न्यूज नेटवर्क.